श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. श्री गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ. मी सेवेकरी प्राध्यापक प्रेमदास राठोड. थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बालसंस्कार व युवा प्रबोधन याच्या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कुटुंबातील जे काही लहान थोर मंडळी आहे यांना योग्य प्रकारचं संस्कार देणं ही काळाची गरज आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी जर योग्य पद्धतीनं आध्यात्मिक गुण जर आपल्या जीवनामध्ये स्वीकारलं तर प्रत्येक व्यक्तींचा जीवन हे सुखमय होऊ शकते. मित्रांनो, अध्यात्मामध्ये एवढी ताकद आहे की मनुष्य जन्माला आल्यानंतर मनुष्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, यश मिळवण्यासाठी अनेक गोष्टी सुव्यवस्थितपणे करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण चांगल्या गोष्टी करत नाही, जोपर्यंत आपले चांगले गुण आपण स्वीकारत नाही, तोपर्यंत माणसांचा सर्वांगीण विकास होऊ शकणार नाही. माणसांचा सर्वांगीण विकास करावयाचा असेल, कुटुंबाची प्रगती करायची असेल, देशाचा विकास करायचा असेल तर सर्वांना योग्य पद्धतीने गुणांचं अनुकरण करून विकास करावा लागणार आहे. मी आपणांना उपदेश देण्यासाठी इतका मोठा ज्ञानी माणूस नाही आहे, पण जेवढं समजतं तेवढं आपल्यापर्यंत पोहोचावं असं मनोमन इच्छा असल्या कारणामुळे हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. म्हणजे माझ्याही लक्षात येईल की आपण जे बोलतोय ते थोडक्यात पण व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतोय असं माझ्याही लक्षात येईल, जेणेकरून पुढचा व्हिडिओ मी अजून चांगल्या दृष्टिकोनातून बनवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपल्या घरामध्ये संस्कार हे महत्त्वाचे आहेत.
संतांनी म्हटलेले आहे की संस्कार जर असेल तर संस्कृती टिकू शकते, संस्कृती जर असेल तर धर्म टिकू शकेल, धर्म टिकला तर देश टिकू शकतो. हे खरंच आहे मित्रांनो. जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचे संस्कार, चांगल्या प्रकारच्या गोष्टी करत नाही तोपर्यंत माणसांचा विकास सुव्यवस्थितपणे आणि चांगल्या दृष्टिकोनातून होणार नाही. शिक्षणासोबत जर आध्यात्मिक गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही एक चांगल्या प्रकारचं ध्येय गाठू शकता, समाजामध्ये आपले नाव रोशन करू शकता, कुटुंबामध्ये आपण एक आदर्श व्यक्ती बनू शकतो. सध्याची परिस्थिती ही जरा अवघड आहे आणि अवघडच परिस्थिती असल्या कारणामुळे, एकविसावं शतक असल्या कारणामुळे विविध गोष्टीच्या आहारी आपल्याला आज माणसं जाताना दिसत आहे. यातून जर आपल्याला सावरायचं असेल, आपल्यापासून इतरांना समाधान द्यायचं असेल, इतरांना आनंद मिळवून द्यायचा असेल तर चांगल्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये स्वीकारल्या पाहिजे, चांगले गुण आपण घेतले गेले पाहिजे. चांगल्या गुणांचा स्वीकार जर आपण केला तर वाईट गुण जे आहेत ते आपल्यातून निघत असतात. कारण वाईट गुण घेण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही, पण चांगल्या सवयी लावण्यासाठी, चांगलं गुण आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्वीकारण्यासाठी खूप मेहनत त्या ठिकाणी करावं लागते. म्हणून संतांनी म्हटलेले आहे की दुःख पर्वता एवढे सुख जवा पडे. जीवनात दुःख जास्त आहे आणि सुख कमी आहे, पण एकदा का सुखाची प्राप्ती झाली तर ते कधीही नाहीशी होत नाही, हेही तेवढंच खरं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आपल्याला सोसावं लागतं, कष्ट आपल्याला घ्यावं लागते, मेहनत आपल्याला करावी लागते आणि मेहनत केल्यानंतर आपल्याला एक सुंदर अशा प्रकारचं सुख आपल्याला लाभत असते आणि हे सुख प्रत्येकाच्या जीवनामध्ये लाभावं अशी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आपण आपल्या कुटुंबामध्ये कुटुंब प्र प्रमुख ह्या नात्याने आपली काही जबाबदारी असते. कुटुंब प्रमुख असल्या कारणामुळे काही जबाबदारी असते, ती जबाबदारी आपण चांगल्या पद्धतीने जर पार पाडली तर आपल्या कुटुंबातील जी काही इतर सदस्य आहेत ते वाईट काम करण्यासाठी विचार करू करावा लागणार आहे. पण आपण ह्या गोष्टी स्वीकारत नसल्या कारणामुळे अनंत अडचणी आपल्या जीवनामध्ये येतात. सध्याचं युग आहे धावपळीचं युग आहे, हे मला मान्य आहे, पण ह्या धावपळीच्या युगातूनच वेळ काढणं हे आपलं कर्तव्य आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की इच्छा खूप आहे पण वेळ मिळत नसल्या कारणामुळे त्या गोष्टी करता येत नाही आणि करता येत नसल्या कारणामुळे अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. माणूसच हा असा प्राणी आहे, तो कितीही अडचणी असेल तर त्यातून वेळ काढण्याचं सामर्थ्य त्याच्याकडे परमेश्वराने दिलेलं आहे. दिवसाचे चोवीस तास आहे, चोवीस तासातील एक तास अर्धा तास जरी आपण आपल्या चांगल्या कामासाठी दिलात, चांगल्या गोष्टी घरामध्ये जर कुटुंबामध्ये जर आपण केल्या तर नक्कीच त्याचा विजय होऊ शकतो, याची मी खात्री देतो. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतील, युवक मुलं असतील, तरुण मुलं असतील, त्यांना योग्य प्रकारचा संस्कार ही काळाची गरज आहे. म्हणून सर्वप्रथम ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो सकाळी, तर सकाळी पाच ते सहा या वेळेमध्ये आपण सर्वांनी उठलं गेलं पाहिजे. उठल्यानंतर सर्वप्रथम मांडी घालून बसायचं आणि बसल्यानंतर डोळे बंद करून समोर दोन्ही हात करायचे आणि प्रांतकर दर्शनम हा मंत्र, हा श्लोक आपण शांत पद्धतीने डोळे बंद करून मोठ्या आवाजात, म्हणजे जास्ती मोठं नकोय, आपल्या कुटुंबातील प्रमुखांना ऐकू येईल अशा आवाजामध्ये आपण हा श्लोक, हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, डोळे बंद करून हात समोर करायचं आणि मंत्राचा जप करायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तो गोविंदम प्रभाते करदर्शनम. हा मंत्राचा जप करायचा. त्यानंतर पुन्हा हात जोडायचं, पुन्हा डोळे बंद करायचे आणि पृथ्वी मातेला क्षमा प्रार्थना म्हणायची. समुद्र वसने देवी पर्वत हस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुत्यम पादस्पर्शम समस्वमे. असं म्हणल्यानंतर पृथ्वी मातेला दोन्ही हाताचा स्पर्श घ्यायचा, नमस्कार करायचा. त्यानंतर हात चोळायचे आणि आपल्या डोळ्यावरून आपण फिरवायचा, पुन्हा नमस्कार करायचा आणि त्यानंतरच आपण अंथरूण सोडायचं आहे. ह्या गोष्टी केल्या कारणामुळे एक समाधान आपल्याला मिळतं की आपण आता दिवसभर पृथ्वी मातेवरती फिरणार आहोत, आपले पाय त्यांना लागणार आहेत, म्हणून पृथ्वी मातेला क्षमा त्या ठिकाणी मागायची.
ही क्षमे क्षमा मागितल्यानंतर पृथ्वी माता आपल्याला काही गोष्टीचा पृथ्वी माता आपल्याला सुद्धा क्षमा या ठिकाणी करू शकते. छोटे छोटे संस्काराच्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी आपण या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. हे आपण रोज करायचं. घरातील जो प्रमुख आहे या प्रमुखाने ते केल्यानंतर बायको असेल, आई असेल, वडील असेल, मुलं असतील, भाऊ असेल, ह्या सर्वांना ह्या गोष्टी करण्यासाठी सांगायच्या. सुरुवातीला त्यांना कंटाळा येईल, पण चांगल्या गोष्टी करण्यासाठी वेळ लागतो, पण त्यांच्याकडून ह्या गोष्टी करून घेण्याचा आपण प्रयत्न केला गेला पाहिजे. याच्यामुळे मन शांत राहतं, मनामध्ये एक प्रसन्नता राहते, त्याचबरोबर आनंदही आपल्याला मिळत असतो. आनंद आपल्याला मिळत असल्या कारणामुळे कोणतंही काम जर आपण करत असेल तर ते काम सहजासहजी आणि लवकरात लवकर होण्यासाठी सुद्धा याचा लाभ आपल्याला होत असतो. म्हणून हा श्लोक, हा मंत्र जो आहे तो सर्वांनी पाठ करून घ्यावा आणि सकाळी उठल्यानंतर हा मंत्र बोलल्यानंतरच आपण अंथरूण सोडायचं असतं. त्याच्यानंतर आपण प्रांतविधी केल्या करायचा, तो झाला की ब्रश वगैरे के सुव्यवस्थितपणे करायचं. नंतर स्नानासाठी आपण जात असतो आणि स्नान करत असताना सुद्धा एक श्लोक, एक मंत्र या ठिकाणी म्हणायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण स्नान करतो तर स्नान करत असताना आपण देवाचं नामस्मरण, देवाचं चिंतन जर करत असाल आणि ते पाणी जर आपल्या डोक्यावरती पडत असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. शास्त्रीय फायदेसुद्धा होतात, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. स्नान करत असताना जल हातामध्ये घेतलं, पाणी हातामध्ये घेतल्यानंतर डोक्यावर टाकत असताना हा श्लोक म्हणायचा. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. हा मंत्र पाठ करायचा. पाठ करण्यासाठी विलंब लागू शकतो, पण एकदा जर पाठ झालं तर हे मंत्र आपण विसरू शकत नाही. मित्रांनो, संस्कृत भाषा अशी आहे, एकदा लक्षात राहत नाही आणि लक्षात राहिलं तर माणूस विसरू शकत नाही. म्हणून थोडंसं पाठ करण्यासाठी वेळ लागेल. वारंवार ह्या गोष्टी, हा मंत्र म्हणायचा, म्हटल्यानंतर ऑटोमॅटिक ते पाठ होऊन जात असतं. पाठांतरसुद्धा आपल्याला करायची गरज नाही. फक्त मनातून भाव पाहिजे आणि मनातून त्या गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करायचा.
स्नान करून आल्यानंतर सूर्यनमस्कार, सूर्यांना विनंती करायची, तांब्याभर जल घ्यायचं आणि सूर्यनारायणाकडे बघून ते जल सोडायचं आणि त्यानंतर त्या सूर्याला नमस्कार करून एक श्लोक म्हणायचा. तो श्लोक असा आहे, ओम सूर्य आत्मा जगस्तस्तुश्च आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने दीर्घमायु बलवीर्य व्याधी शोक विनाशयं सूर्य पदोदकं तीर्थजठरे धराय मह्यम. हा मंत्र त्या ठिकाणी आपण बोलायचा. सूर्यांना नमस्कार करायचं. नमस्कार केल्यानंतर पुन्हा घरामध्ये येऊन आपल्या घरामध्ये जी काही देवाची मूर्ती असेल, ज्या परमेश्वराविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल, भाव असेल, त्यासमोर दोन मिनटं बसायचं. दिवा असेल, अगरबत्ती असेल ती लावायची आणि लावल्यानंतर आपल्या घरामध्ये असणारे आई वडील जे असतील, आपल्यापेक्षा मोठे जे व्यक्ती असतील त्या व्यक्तींचं दर्शन आपण घ्यायचं. या सगळ्या गोष्टी करत असल्या कारणामुळे सुरुवातीला आपल्याला थोडंसं वाईट वाटेल, पण एकदा का सवय निर्माण झाली तर हे मोटिवेशन खूप मोठं आपल्याला प्रबलन देत असतं मित्रांनो. आईवडिलाचं दर्शन करणं, घरामधील कुलदेवताचं, देवांचं दर्शन करणं, याच्यामुळे कोणत्याही माणसांचं वाईट कधीच झालेलं नाही आहे. ज्यावेळेस हे संस्कार आपल्या मुलांवरती देतात, मिळतात, त्यावेळेस आईवडिलांनासुद्धा प्रसन्न वाटत असतं आहे. चांगल्या प्रकारचं सवयी या ठिकाणी मुलांना लागत असल्या कारणामुळे आईवडीलसुद्धा प्रसन्न असतात आणि आईवडील प्रसन्न असेल तर नक्कीच देश शुभ मनाने आशीर्वाद आपल्याला देत असतात. आणि हा आशीर्वाद जगातल्या कोणत्याही ठिकाणी आपल्याला भेटणार नाही. आपण आजकाल काय करतो की आपल्या कुटुंबातील व्यक्तींनाच आपण त्या ठिकाणी दूर सारतोय. बाहेरच्या लोकांना, दूरच्या लोकांना आपण प्राधान्य देतो, पण आपल्या घरातील माणसांना आपण प्राधान्य देत नाही, ऐकत नाही, समजून सांगत नाही, मनातील भावना, विचार, कल्पना आपण व्यक्त करून दाखवत नाही. त्यामुळे काय होतं, मन हे चिलबिचल त्या ठिकाणी होत आहे. मानसिक संतुलन राहत नसल्या कारणामुळे ताणतणाव निर्माण होतात आणि ताणतणाव निर्माण होत असल्या कारणामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम जीवनामध्ये लक्षात ठेवायचं की आपल्या कुटुंबातील माणसांना आपण आदर द्यायचा आहे, सन्मान करायचा आहे. मोठ्यांशी कसं बोलायचं, लहानांशी कसं बोलायचं, समवयस्क व्यक्तींशी कसं बोलायचं हे आपण ठरवलं गेलं पाहिजे. ह्या गोष्टी जर आपण करत असेल तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश मिळू शकतो, समाधान मिळू शकतो आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण चांगल्या प्रकारची जबाबदारी पेलण्यासाठी सज्ज होऊ शकतो आहे. कारण मित्रांनो, आज परिस्थिती बिकट झालेली आहे आणि या बिकट परिस्थितीतून जर आपल्याला सावरायचं असेल तर स्वतः चांगल्या गोष्टीचं आचरण आपण करावं. आध्यात्मिक ज्ञान आणि शिक्षण जर आपण सुव्यवस्थितपणे जर केलं तर नक्कीच माणसांच्या जीवनामध्ये आल्यानंतरचं समाधान आपल्याला प्राप्त होत असतो. जास्त न बोलता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आपल्यापर्यंत प बोलण्याचा प्रयत्न करतो. बोलत असताना काही चुकलं असेल तर आपला भाऊ किंवा मुलगा म्हणून क्षमा करावी. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून मलाही प्रबलन मिळेल, मोटिवेशन मिळेल आणि दुसरा व्हिडिओ मी आणखीन चांगल्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करेल. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव असू द्या. याच ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.